गुड मॉर्निंग मित्रांनो नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं यवकार बरे आज दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया थालीपीठ नचणीचे हेची रेसिपी हांगा लायता लायत पळोवंक नसली जाल्यार सो आयजी बारीक आंबाड्याचे रायते तेही हड्दुळे येस so, yes. आयज आम्ही करता आमाड्याचे हड्डुळे रायते बरे हंगा हा मिक्सरात एका नाल्लाची सई घेतल्या त्याच्यात इल्ली हळद घातल्या आणि आता इल्ले उदक घालून हे वाटण वाटून घेवा बरे हे वाटण वाटताना माते दाटशे वाटपाचे हे बारीक आंबाडे असल्या कारणान हा का तासपचे पडतले तर हांगा हांव आता आंबाडे एक करून एक सगळे तासून घेता आणि तासपास सुद्धा इजी समके म्हटलं आणि हे खाताना सुद्धा एकदम असे मासाळशे एकदम बरे लागता हे जे सुके आज लागून आणि हे खूप रुचीक लागतं अशा प्रकारे हा बाकीचेही आंबाडे तासून घेता सगळे आमाडे तासून जे असा आता आम्ही इल्ले मीठ घालूया त्याचबरोबर एक दोन चमचे इतके गोड आम्ही घालूया हे मेल्टेड गोड असा आता सगळ्यांनी एकजीव करपाचे आणि हे असेच दवरूपाचे मात्र आणि आता आम्ही फुडची तयारी करूया टोपात एक चमचा तेल घातलेले असा सासवां हींग आणि दाणे आणि दहा बारा करविला हे सगळे त्यालात गलपाचे आणि बरे फुलून घेऊ अशा प्रकारे आता हा हरवी मिरसांग यात घालता हरवी मिरसांगो हांवें रफली चॉप चार ते घालपाचे कारण आम्ही हे आमाड्याचे जे रायते असा हे सुके करतले आणि हड्डुळे हो करतले लागून ह्याच्यात खंच मसालो त्यात हरवी मिरसांग घालपाची तिकसाणाक लागून आता आम्ही जे मॅरिनेट केलेले आंबाडे असा ते घालूया आणि इल्ले उदक घालून हे आंबाडे शिजत दवरुया तर हा उदक घातल्या आता हे आमाडे शिजतले आंबाडे शिजता तो वर हा मॅस मेस्ट जे किचनात आवरता समको आमाडे आमचे बरे शिजले आता आम्ही जे वाटलेले वाटण असं पया ते घालया बरे वाटण घालताना त्याच्यात उदक घालप ना कारण ऑलरेडी आमाड्यात उदक आसा त्या कारणान आणि हे जे रायते असं आहे हे सुके लागून आणि उदक घालपाना आता तुम्ही म्हटलं ह्याच्यात उदक असा तरी पातळ झालेच नी मागीर ते मग थीक जाता थंड झाल्या उपरांत सो आता हे आम्ही एकजीव करूया चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळे एकजीव करून एक उकळ येऊ देऊया आ, हे जे आमाडे असा हे समके बारकेच असतात आणि ते खाताना खूप बरे लागतं पण ते सुकेच करता सुक आणि आता उदक म्हणून सुकपाना सुकपान ते मागीर सुकता सुद्दां सुके जाता समके सो येस त्या लागून आणि सय ह्याची न्ही मातशी दाट दवरुपाची हुमणाक कशी सय आमी बारीक करता न्ही तशी ना हांगा मातशी दाट दवरुपा जाय सो येस तर तयार असा आमचे हड्डुळे सुके आंबाड्याचे रायते बरे ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आणि या पावसाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून पळया कारण हे आमाडे पावसाळ्यात चढ करून मिळतात आज मी असे कडक वत पडले कोण म्हणपा ना की चार पाच दिस खूप मोठो पाऊस आयल् म्हणून सामके कडक पडले पण आमचे कपडे ना <laughs> आमचे कपडे सगळे सुकले इकडे वा पलट केसबी जेवण वेगळे असा हे सूप असा म्हणजे व्हेज त्याचबरोबर ही हांवें सकाळी जे थाळीपीठ केले हेव आमो आणि हे आंबाड्याचे रायते खाऊ पाऊस आयो मम्मा वीजतला चल भीत सो पाव आयल् असा आता आणि चला दिनेशान फोड्यासून कितीतरी हाडले खाऊ हांगा दिनेशान हे दिसता समोसे आणि पाव हाडले फोड्यासून सो आता गरम करता आणि धरपाक आता कोण ना तेका लागून पाऊस पट्टा आणि जे मागचे दार असा आता बाण काय कामाचो ना खूप दिनेशान सारखी गेली माजरा आणि गावची छा जाता ये बायर पास पट्टा ने मां सगळे चापिता ओए अवे नंबर शाऊल लोका देखिए आता आओ पुन्हा म्हटलं का आवे चहा आणि समोसा याया खाऊपाक चला आओ माझे स्नॅक्स एन्जॉय करता तुमका मागीर मिळता

तर मित्रांनो असं आशिल आईचं दीस आईचा ब्लॉग आय होप तुम्हाला आवडला असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनल हि नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट